नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहिली आपल्याकडे आलेली आहे मोहसिन भाईची दावण आहे गावरान गोऱ्या भाईकड. जर कुणाला पाहिजे असेल तर 9021022934 या नंबरला कॉल करा आणि याच्यापैकी कुठल्याही जोडीचा आपण व्यवहार करू शकता फोटो आणि अधिक माहिती मागून. यांच्याकडे नेहमी पुसद, दिग्रस, आर्णी या बाजारमध्ये बैलजोडे असते, यांची दावण असते. त्याच्यानंतर पुढचा एक गोरा आपल्याकडे आलेला आहे. भाऊनं मोबाईल नंबर दिला आहे 8468801971. कॉल करून या गोऱ्याची माहिती विचारून आपण व्यवहार करू शकता. पांढऱ्या रंगामधला गोरा आहे, बाकी माहिती काही पाठवली नाही. तर असा गोरा कोणाला हवा असल्यास स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉल करून आपण याची माहिती मागू शकता. पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे लाल रंगामध्ये, 85,000 रुपये किंमत, दाती करत आहे म्हणते आणि मोबाईल नंबर दिला आहे 8668862549. 85,000 किंमत सांगितली आहे. बाकी माहिती आपण कॉल करून विचारू शकता आणि जोडीचे व्हिडिओ वगैरे मागू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडं गावरान गाय आलेली आहे. गाव रुडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. रमेश मडावी या दादाची गाय आहे आणि मोबाईल नंबर दिला आहे 9370214882. पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे कोसरा, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ. संतोष पाटील या दादाची जोडी आहे. मोबाईल नंबर दिला आहे 9421975937. मोठे बैल आहे, कामाची खात्री दिली जाईल. पांढऱ्या रंगामध्ये गावरान बैल आहे. जर मोठी जोडी कोणाला पाहिजे असेल तर दादाला कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर अभय पंडित राठोड या दादाची जोडी आली आहे कृष्णनगर, केळझर तांडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर दिला आहे 7350417460. बैलाची किंमत ठेवली आहे 91,000. धामण्या रंगामधले गावरान बैल आहे. जर ही जोडी कुणाला घ्यायची असेल, मोबाईल नंबर स्क्रीनवर आहे, कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. गाव आहे दादाचं कृष्णनगर, केळझर तांडा.